नमस्कार. रँग्लर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे प्राथमिक शाळा हुजूरपागा सादर करीत आहे का नाही. पात्रे वर्षा काकू श्रीमती मोनिका नेवासकर, प्रिया श्रीमती वृषाली बेल्हेकर, मानसी श्रीमती सपना गायकवाड, स्वाती निशा श्रीमती धनश्री कुडले, कविता श्रीमती अंकिता मुसळे.
प्रसंग एक, रेल्वे.
अगं तुला कळलं का?
काय ग?
अगं त्या मानसीचे मिस्टर तीन महिन्यापूर्वी हार्ट अटॅकने गेले ग.
काय सांगतेस? वाईट झालं ग.
अगं काही काय, परवा तर पाहिलं तिला ट्रेनमध्ये, अगदी कुंकू मंगळसूत्र सगळं होतं, टापटीप पंजाबी सूटमध्ये होती.
अगं हल्ली काय फॅशनच झालीये.
हो ना, कशाचं काही सोयरसुतक राहिलंच नाही हल्ली.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय.
चला स्टेशन आलं आपलं, भेटू संध्याकाळी, बाय.
Bye bye. प्रसंग दोन, ऑफिस.
बापरे, आज फारच उशीर झाला, त्यात प्रेझेंटेशन पण आहे. आज नवीन क्लायंट येणार आहे असं कालच सांगितलं बॉसनी. अजून थोडी तयारी राहिली आहे, पटपट आवरायला हवं.
Priya, are you ready with presentation? Missus Ranade कधीही येतील.
हो हो, I am ready. Missus Ranade नाव ऐकल्यासारखं वाटतंय, असो.
प्रसंग तीन, conference room.
Welcome Ranade ma'am, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
मिसेस रानडे म्हणजे मानसी रानडे? तरीच म्हटलं नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटत आहे.
Thank you so much. Hello Priya, कशी आहेस?
मी मी छान. तू म्हणजे म्हणजे तुम्ही तुम्ही कशा आहात?
<laughs> अगं it's okay, तूच म्हण, छान वाटतं. मी बरी आहे.
आपण प्रेझेंटेशन सुरू करूया. Priya madam, you start now.
Yes yes.
प्रसंग चार, ब्लॅकआउट.
प्रिया, छान झालं तुझं प्रेझेंटेशन, मला खूप आवडलं.
मानसी, मिस्टर रानडेंबद्दल कळलं ग, खूपच वाईट वाटलं.
हो, तीन महिने झाले, सावरते मी आता.
अगं तुझ्याकडे बघून वाटतच नाही असं काही झालं असेल.
काय?
अगं म्हणजे म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं ग.
असू दे प्रिया, मी समजू शकते. बरं मी निघते, बँकेत सुद्धा जायचंय, काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत.
प्रसंग पाच. सर्व मैत्रिणी एकत्र भेटतात.
अगं मानसी भेटली होती काल आमच्याच ऑफिसमध्ये. अगदीच नॉर्मल आहे ती.
मग काय, काल तिच्या एफबीला पण पोस्ट होती, learning new things, learning to move on.
मी म्हटलं ना, हल्ली कशाचंच काही राहिलं नाही.
अगं निशाचा मेसेज आलाय बघ आपल्या ग्रुपवर.
अगं नी
अरे वा, परवा हळदी कुंकू आहे तिच्याकडे अधिक महिन्यातलं.
चला, गेट टुगेदरसाठी आणखी एक संधी. <laughs>
अगं त्या अधिकातल्या हळदी कुंकवासाठी काही न्यावं लागतं का?
अगं नाही ग.
अगं विचारलेलं बरं. हल्ली काय सगळं इव्हेंट साजरा केल्यासारखं असतं. नवीन प्रथा, नवीन पद्धती.
हो ना, त्या फेसबुकवर तर जावयाच्या अधिकवानाच्या पोस्टचा खच पडलाय नुसता.
काहीच पर्सनल राहिलं नाही, सगळ्याचाच नुसता बाजार झालाय. असो, आपल्याला काय करायचंय?
आता निशाच्या हळदी कुंकवाचा इव्हेंट करू आपण साजरा. <laughs>
अगं ती बघ, निशा इकडेच येते.
हाय, बरं झालं सर्वजणी इथेच भेटलात ते. मी तसा ग्रुपवर मेसेज टाकलाय, पण पर्सनली पण सांगते.
काय ग? <laughs>
आमच्याकडे श्री कृपेकडून अधिक श्रावण मासातील हळदी कुंकू करण्याचे योजले आहे, तेव्हा आपण परवा सायंकाळी सहा वाजता नक्की यावे हे आग्रहाचे आमंत्रण.
अल्पपहाराची काय व्यवस्था, म्हणजे तशी तयारी करायला. <laughs>
अगं तुम्ही या तर खरं. बरं चला, मी निघते, अजून बरीच आमंत्रणं द्यायची आहेत. मानसीकडे पर्सनली जाऊन सांगायचंय.
मानसीकडे?
मानसीकडे?
अरे इतकं दचकायला काय झालं?
अगं पण हळदी कुंकू आहे ना, आणि तू मानसीला आमंत्रण देणार म्हणतेस? तुला माहित नाही का मिस्टर रानडे?
मला सगळं माहीत आहे, पण मला वाटतं या दोन्ही पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
अगं तुझ्या सासूबाईंना विचारलंस का?
खरं तर माझ्या सासूबाईंनीच मला मानसीला आमंत्रण द्यायला सांगितलं आहे. ऍक्च्युली त्या थांबल्या आहेत लिफ्टजवळ. आम्ही दोघी जाणार आहोत मानसीकडे. चला निघते मी, बाय.
आता काय बोलायचंय?
जाऊ दे, बघू परवा.
ही लाख आमंत्रण देईन, पण मानसीचं काय? ती यायला हवी ना.
प्रसंग सहा. मानसीचे घर. दारावरची बेल वाजते.
आत्ता या वेळेला कोण आलं?
येऊ का ग?
निशा, तू? अरे काकू, तुम्ही पण आहात, या ना.
कशी आहेस मानसी बाळा?
मी बरी आहे काकू, या ना, बसा, मी पाणी आणते.
मानसी, अगं कामात होतीस का? डिस्टर्ब केलं का ग आम्ही?
अगं काही काय, बँकेत गेले होते, आत्ताच आले आणि निवांत बसले होते. हां, पाणी घ्या.
मानसी, मी आणि निशा तुला हळदी कुंकवाचं आमंत्रण द्यायला आलोय.
हळदी कुंकू? पण
पण काय?
मानसी, माझ्या घरी आहे हळदी कुंकू परवा आणि तू यायचं आहेस.
निशा, अगं तुला कल्पना आहे ना की.
मानसी, आम्हाला पूर्ण कल्पना आहे आणि तरी आम्ही तुला आमंत्रण द्यायला आलोय.
काकू, पण सोसायटीमध्ये नाही आवडणार बाकीच्यांना. खरं तर I am prepared for everything, पण
हे बघ, हा माझा घरगुती कार्यक्रम आहे, मी कोणालाही बांधील नाही.
सो तू परवा यायचं आहेस. आम्ही निघतो आता.
बरं काकू, नमस्कार करते.
खंबीर, कणखर आणि सुखी राहा बाळा.
बाय.
काय करू, जाऊ की नको? खरं तर का नाही, पण पण नकोच. उगाच चर्चा टोमणे नकोच ते. आधीच ऑफिस जॉईन केल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. पण काकू आणि निशा त्यांना वाईट वाटेल. काय करावं? असो, बघू परवा.
प्रसंग सात, निशाचे घर.
येऊ का ग निशा?
येऊ का ग निशा?
अगं या या.
काकू कशा आहात? नमस्कार करते.
सुखी राहा.
नमस्कार करते काकू.
अगं पोरींनो, असू द्या की, बसा बसा. छान दिसताय सगळ्याजणी. प्रिया, गजरा भारी दिसतोय तुझा.
अय्या, thank you काकू. कालच यांना सांगून ठेवलं होतं आज येताना गजरा घेऊन या म्हणून.
बरं आहे बाई प्रिया तुझं, सगळी हौस करतात दादा तुझी.
निशा, काल तुझ्या मिस्टरांना पाहिलं मी. त्या कार्यक्रमाची सगळी तयारी त्यांनीच तर केली ना, मग कर की जरा कौतुक.
मग काय?
बरं बाई.
निशा, तुझे बाबा कसे आहेत ग? काकू गेल्यापासून आलेच नाही तिथे.
बाबा ना मजेत, आईला मिस करतात, पण आता उरलेलं आयुष्य आनंदाने जगायचं आहे असं म्हणतात. ट्रिप्स, नाटकं, सिनेमे सगळं चालू आहे त्यांचं त्यांच्या मित्रांसोबत.
किती छान.
अगं मानसी, ये ना बाळा, अशी दारात का उभी आहेस? आत ये, बस.
Mansi, thank you so much. तू आलीस, खूप खूप छान वाटलं.
काय गो प्रिया, तू म्हणाली होतीस की नाही येणार म्हणून ही?
वर्षा, अगं कलयुग आहे बाई.
अगं हळू बोला दोघी पण.
पोरींनो, अशा का कुजबुजताय? मला कल्पना आहे तुम्हाला काय वाटतंय ते.
तसं नाही काकू, पण जरा.
वर्षा, प्रिया, कविता, अगं मानसी आपल्या सगळ्यांपेक्षा लहान आहे. खरं तर आपण तिला धीर द्यायला हवा.
अगं आम्ही आहोतच की तिच्या दुःखात तिच्यासोबत.
मी काही बोलू का?
बोल बाळा.
विजयचं असं जाणं माझ्यासाठीही सोपं नाही. त्याची उणीव आयुष्यभर राहणारच आहे. पण पण मला जगावं लागणारच आहे. कारण माणसाने कितीही प्रगती केली तरी कोणाचाही जन्म आणि मृत्यू त्याच्या हातात नाही.
अगदी बरोबर बोललीस बघ पोरी.
आणि मला सांगा, आपण लहान असताना कुंकू बांगड्या घालायचो की नाही? प्रिया, तुला तर लहानपणापासूनच रोज गजरा माळायची सवय आहे म्हणाली होतीस ना? आपल्यापैकी प्रत्येकीलाच असं काहीतरी मनापासून आवडतं आणि अचानक ती गोष्ट सोडून द्यायची?
हो ना, कपाळावर कुंकू लावणं हे तर अगदी लहान मुली पण करतात आणि खरं तर त्याला वैज्ञानिक कारण आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे.
पोरींनो, मला तरुणपणापासून अशी मोठी टिकली लावायची सवय बघा. त्या मोठ्यावाल्या टिकलीवाल्या काकू असंच ओळखता की नाही तुम्ही मला?
आणि कविता, आत्ताच माझ्या बाबांबद्दल आपण बोललो, मग त्यांना एक न्याय आणि स्त्री म्हणून मानसीला वेगळा न्याय मला नाही पटत.
हो निशा, बरोबर आहे ग तुझं.
मला सांगा, काका गेल्यानंतर सुद्धा मी टिकली काढली नाही, यात माझं काय चुकलं? मी माझी ओळख का पुसून टाकायची? मला कोणी काही बोललं नाही कारण मी वयानं मोठी होते म्हणूनच ना. पण खरं तर मानसी तरुण आहे, तिला तिचं संपूर्ण आयुष्य आहे, तिने मन मारून का जगायचं?
खरं तर आत्ता माझ्यासमोर खूप प्रश्न आहेत. फायनान्शियल स्टेबिलिटी, सिक्युरिटी, मानसिक शांतता आणि खूप काही.
बरोबर बोललीस बघ मानसी. समाजाची मानसिकता बदलायला अजून किती काळ जावा लागेल देव जाणे. खरं तर गळ्यात मंगळसूत्र असलं की जरा तरी दबकून असतात लोक.
हे मात्र अगदी खरं आहे बघ.
आणि एखाद्या स्त्रीला वाटलंच असावा एखादा जोडीदार, तर काय हरकत आहे? मानसिक शारीरिक गरज ही काय फक्त पुरुषांनाच असते का?
हो ना. आता परवाच फेसबुकवर पाहिलं, एका मोठ्या अभिनेत्यानं त्याच्या आईचं लग्न थाटामाटात लावून दिलं. त्याचं आपण किती कौतुक केलं, का तर तो अभिनेता. हो ना. मग असा एखादा निर्णय सर्वसामान्य म्हणून आपण घ्यायचाच नाही का?
खरंच आपणच आता बदलायला हवं.
एखादी स्त्री जेव्हा या परिस्थितीतून जाते ना, तेव्हा तिला काय वाटत असेल याचा विचार नुसता काठावर बसून नाही करता येणार. तिच्या स्वतःच्याच मनात एक द्वंद्व चालू असतं. एक मन सांगत असतं आता नॉर्मल जगणं म्हणजे जोडीदाराशीच प्रतारणा, आणि दुसरं मन सांगत असतं की असं मन मारून पुढत राहणं म्हणजे म्हणजे स्वतःशीच प्रतारणा.
हो ना मानसी, खरं तर तुझ्या या परिस्थितीत आम्ही सर्वांनीच तुला आधार द्यायला हवा हे कळलंय आम्हाला आता.
आणि या सर्वात मला जाणवलं की माझ्या मदतीसाठी आता कोणीच नाही. माझी लढाई मलाच स्वतंत्रपणे लढायची आहे आणि जर या सर्वातून मला उभं राहायचं असेल तर मला स्वतःवर प्रेम करायलाच हवं. माझ्या कपाळावर, गळ्यावर, माझ्या संपूर्ण आयुष्यावर इतर कोणाही पेक्षा, अगदी माझ्या नवऱ्यापेक्षाही माझा अधिकार जास्त आहे. मग माझी टिकली माझ्यासाठी का नाही?
आतापर्यंत कळत न कळत किती चुका झाल्या माझ्या हातून. अगदी घरातल्या कार्यक्रमात माझ्या सासूबाई लांब राहतात तेव्हा त्यांना काय वाटलं असेल याचा विचार करून काटाच येतोय अंगावर.
खरं आहे मानसी तुझं, हा विचार केलाच नाही ग आम्ही, पण इथून पुढे या सर्व चुका आम्ही नक्की सुधारू.
हो, अगदी बरोबर.
मैत्रिणींनो, मी ठरवलंय स्वतःसाठी जगायचं, आनंदाने जगायचं. आणि हो, स्वतःचा विचार करणं हा स्वार्थीपणा नाही, गरज आहे.
अगदी बरोबर.
चला तर मग एक मस्त सेल्फी काढू. स्टेटस अपडेट करायला हवं ना.
हो तर
हो तर.
तर.
शास्त्र असतं ते.
शास्त्र असतं ते.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.